मला ते अवॉर्ड वगैरे म्हणजे सांगणं <laughs> थोडं हे वाटतं, हे मिळालं ते मिळालं, आणि काय म्हणजे स्वतःबद्दल किती बोलायचं <laughs> ते मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. एखादं पेंटिंग चालू झालं ना की काहीच समजत नाही. पेंटिंग एका दिवसात होऊ शकतं, एका तासात होऊ शकतं, 5 मिनिटात सुद्धा होऊ शकतं. टेम्परामेंटवर आहे ते. तर ही एक प्लेट करायला तुम्हाला 8 दिवस वगैरे लागतात, म्हणून त्याला व्हॅल्यू आहे. आता कार्समध्ये कसं लिमिटेड एडिशन म्हणून येतं, जे गोव्यातले आर्टिस्ट जे फेमस जे आहेत, ओळखलं जातं, तर ते ह्या मीडियममध्ये काम करतात म्हणून. प्लस गोवा गव्हर्नमेंटचा मोठा स्टुडिओ आहे, AC, इंडियामध्ये असा स्टुडिओ नाही आहे. चांगला सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब तो सोडला त्याने आणि इथे आला आणि त्या स्टुडिओमध्ये तो एव्हरीडे काम करतो आहे. म्हणजे आपण हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन वगैरे करतो ना, तेवढा लक्ष ठेवावं लागतो. पाणी पित नव्हतो, उठा बाहेर जावं लागतं ना. बेंगॉलीमध्ये एक त्याला टर्म आहे, फाकीबाजी म्हणतात त्याला. कसं आहे आता, जनरली पेंटिंग हे सगळ्यांना माहिती आहे. परत हा ग्राफिक्स, हा प्रिंट मेकिंग जो विषय आहे ना, तो परत तेवढ्या लोकांना माहिती नाही आहे ॲक्च्युली. आणि भारतात पण तो तसा खूप लोक प्रॅक्टिस करत नाही आहेत. का तर ह्याला खूप वेळ लागतो. पेंटिंग एका दिवसात होऊ शकतं, एका तासात होऊ शकतं, 5 मिनिटात सुद्धा होऊ शकतं. टेम्परामेंटवर आहे ते. तर ही एक प्लेट करायला तुम्हाला 8 दिवस वगैरे लागतात कंटिन्युअस. दिसायला सिम्पल दिसतं, पण ह्याचा एक बेनिफिट म्हणजे त्याचे मल्टिपल कॉपीज क्रिएट होऊ शकतात. पण त्या फुल प्रोसेसमध्ये आर्टिस्ट स्वतः इन्व्हॉल्व असतो. असं नाही की आता आर्टवर्क तुम्ही कॉम्प्युटरवर केला आणि मग त्याचे प्रिंट निघत आहेत कुठेतरी, तसं नाही आहे. म्हणून त्याला व्हॅल्यू आहे. आता कार्समध्ये कसं लिमिटेड एडिशन म्हणून येतं, मग तसं हे लिमिटेड एडिशन काहीसं अफोर्डेबल ह्याच्यामध्ये येतं. पेंटिंग आता जर सपोज एकच ऑथेंटिक एक पीस आहे, तो सपोज 1, 2, 3 लाख त्याची काहीतरी किंमत असेल, तर त्यात आर्टिस्टचा तुम्ही त्याचं तुम्हाला काम हवं आहे काहीतरी, सो ते तुम्हाला ऑप्शन आहे ॲचिंग प्रिंट, त्याचं ओरिजिनल त्याने हाताने केलं, थोडंसं अफोर्डेबल रेंजमध्ये. आणि गोव्यात ह्याचं खूप लोक, खूप आर्टिस्ट प्रॅक्टिस करतात. आणि भारतात तरी जे गोव्यातले आर्टिस्ट जे फेमस जे आहेत, ओळखलं जातं, तर ते ह्या मीडियममध्ये काम करतात म्हणून.
आणि गोव्यात बऱ्यापैकी त्याची खूप जणांकडे स्टुडिओज आहेत. प्लस गोवा गव्हर्मेंटचा मोठा स्टुडिओ आहे ह्याच्यासाठी, AC इंडियामध्ये असा स्टुडिओ नाही आहे, तेवढं आहे गोव्यात. नाही बऱ्यापैकी आता मी कालच ऐकलं की माझा एक मित्र तिथे काम करतो, तो ललित कला अकादमीमध्ये एम्प्लॉई होता लखनौ सेंटरमध्ये, चांगला गव्हर्मेंट जॉब, पण त्याला आर्ट करायचं आहे, दररोज काहीतरी करायचं आहे आणि ते तिथे करायला मिळत नव्हतं. चांगला सेंट्रल गव्हर्मेंटचा जॉब तो सोडला त्याने आणि इथे आला आणि त्या स्टुडिओमध्ये तो एव्हरीडे काम करतो आहे. ह्याला म्हणतात डेडिकेशन. आणि चांगलं म्हणजे तिथे आता मुलं वगैरे येऊन काम करतात त्या स्टुडिओमध्ये. आणि हे ग्राफिक्स प्रिंट मेकिंग, हा जो प्रिंट आहे ना, ह्याला पण कला अकादमीचा अवॉर्ड मिळाला आहे 2 वर्षापूर्वी. तर हे कलर एचिंग आहे. एचिंग म्हणजे जी प्लेट असते, झिंक प्लेट मेटल, तर ती नायट्रिक ॲसिडमध्ये एच केली जाते, बाईट. म्हणजे तो टेक्निकल प्रोसेस आहे. त्याला ॲसिड रेपेलंट एक ग्राउंड म्हणून तयार केलं जातं, ते ब्लॉक केलं जातं आणि मग निडलने ड्रॉइंग करायचं. मग ते एक्सपोज झाले ना लाईन की मग ते ॲसिडमध्ये टाकायची, मग ती एच होते, ॲसिड खातं, ती ग्रूव्ज तयार करतं. मग तसे ते लाईन्स पॅटर्न्स तयार होतात. मग त्या ब्लॉकमध्ये लेटरप्रेस इंक घालायची, क्लीन करायचं. मशीनमध्ये एक मशीन असतं प्रिंट मेकिंगचं, त्याच्यात ती ठेवायची, त्याच्यावर तो वेट मॉइस्ट पेपर घालायचा, प्रेस थ्रू करायचा, तिथून प्रिंट येतो. खूप लेंगदी प्रोसेस आहे. आणि म्हणजे आपण हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन वगैरे करतो ना, तेवढा लक्ष ठेवावं लागतो. जरा जरी बारीक काही मिस्टेक झाली ना, तुमचं अर्धा तास वगैरे लागतो एक प्रिंट काढायला. काही मिस्टेक झाली, काय झालं ना, ते नंतर कळतं. म्हणजे मिस्टिरियस आहे सगळं आपण करतो ना आणि शेवटी बघतो अरे रे, म्हणजे एवढं फोकस लावून काम करावं लागतं. मी जिथे विराजकडे तेच शिकलो, ह्या गोष्टी ह्या खूप महत्त्वाच्या असतात. 12-12 तास एकाच जागेवर बसून कसं काम करायचं. अक्षरशः मी तुम्हाला सांगतो, मी सकाळी ब्रेकफास्ट केला ना, 8-8:30 वाजता बसलो की पाणी पित नव्हतो, उठा बाहेर जावं लागतं ना, जेवलो लगेच परत बसलो 8:30, 9, 10, 11, 12 आणि रात्री मग फुल फ्लॅट. एवढं आणि लक्ष देऊन करावं लागतं परत. आणि ते आमचे जे सर होते ना, म्हणजे प्रिसिजन आर्ट म्हणजे हे असतं. म्हणजे एक तो स्ट्रीम असा आहे की असंही काही टाकलं आणि पेंटिंग होतं, असे पण आर्टिस्ट आहेत, तसे पण विकत आहेत. पण ती
ते असा डब्बा सोडणार आणि असं असं करणार झाली आहे.
हां नाही काय आहे ती, ते बेंगॉलीमध्ये एक त्याला टर्म आहे, फाकीबाजी म्हणतात त्याला, फाकीबाजी म्हणतात. तसं करायचं नाही, ते सिन्सिअरली आपल्याला व्हॅल्यू कशी येणार तुमच्या कामाला, तुम्ही किती ओतताय त्याच्यात, की नुसतंच ओततायत, किती तुमचा सोल आहे त्याच्यात. मी 12-12 तास मी माझं काम असं म्हणत नाही आहे, ते सरांचं काम ते करत होतो, कारण तिथे मिस्टेक झाली तर झालं मग. आणि त्यांचं म्हणजे ओव्हरऑली इंडियामध्ये कसं आहे की सरांचं त्यांना बघितलं ना तरी लोक घाबरतात, त्यांचे क्लायंट पण त्यांच्याशी बोलायला घाबरतात. एवढं स्ट्रिक्ट माणूस. कधी व्हेरी रेअर इंटरव्ह्यू देणार ते, कदाचित 2-3 इंटरव्ह्यूज आहेत यूट्यूबवर त्यांचे, पण खूप छान बोलतात आर्टवर आणि खूप तपश्चर्या आहे. असं म्हणजे जोक म्हणून सांगतो मी, पण असे इंडियामध्ये खूप आर्टिस्ट आहेत ज्यांना मी पर्सनली असं ओळखतो किंवा त्यांना बघितलं आहे. सामान्य माणूस ना त्यांच्याकडे बोलूच शकत नाहीत, म्हणजे मुडी एकदम, म्हणजे काम करताना जर कोण डिस्टर्ब केलं काय केलं ओरडणार, हे करणार ते करणार, म्हणजे अनप्रेडिक्टेबल असतं, म्हणजे ते वेगळ्याच जगात. नाही माझं आता कसं सांगतो, इथे ना जे जे लोकं वेतोबाला येतात त्याच्यातली काही इथे येतात आणि मुंबईतली वगैरे माणसं येतात आणि ज्यांना माहिती आहे ते हे बघूनच आत येतात. आणि असं खूपदा झालं आहे की माझं पण कसं आहे, मी एखाद्याशी बोललो तर खूप बोलतो, नाहीतर मी कोण आला मला माझ्या जायचं असतो
म्हणूनच मी म्हणलं की 2
नाही, कारण ते मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. एखादं पेंटिंग चालू झालं ना की काहीच समजत नाही, म्हणजे मला कुठे जायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, सगळं विसरून आपण एन्जॉय करतो ना, एकदम ध्यान लागतं असं. त्याच्यासाठीच ते करावं असं वाटतं पेंटिंग. एवढ्या सिम्पल ह्याच्यात
मेडिटेशन.
डिटॅच होतो सगळ्या गोष्टींपासून. थोडंसं वेगळ्या ट्रॅकमध्ये आहे मी सध्या. मी आता मद्रासमध्ये माझं सोलो प्लॅन करतो आहे, तर त्याचीच कामं चालू आहेत. आता जी माझी जास्त अशी पेंटिंग्स आहेत ना, मी आता एवढी वर्ष केली आहेत, ती ऑलरेडी खूप जणांनी विकत घेतली आहेत. काही अब्रॉड आहेत, बाहेर आहेत आणि दिल्ली विल्लीमध्ये अशी कुठे स्कॅटर्ड झालेली आहेत. तर मी तो अजून तो प्रॉपर वे हे केलेलं नाही. आता मी काय करतो आहे की एकाच ठिकाणी देणार आहे कामं, म्हणजे मद्रासला वगैरे एका ठिकाणी, मग तिथून ती डिस्ट्रीब्यूट होणार आहे, तिथून कोणतरी विकत घेणार आहे. सो तो ट्रॅक राहणार. माझ्याकडे डॉक्युमेंटेशन तेवढं तसं चांगलं नाही आहे. विकत गेलो, विकत गेलो, विकत गेलो, पण एक्झिबिशनकडे मी जरा दुर्लक्ष केलं. म्हणजे सोलो एक्झिबिशन परत तो एक प्रकार आहे की जिथे एक्सटेन्सिव्हली तुम्ही तुमचीच कामं दाखवता आणि तिथे जरा तुमची स्ट्रेंथ कळते आणि तुम्ही सोलो स्टँड होता, लोक तुम्हाला बघतात. ग्रुपमध्ये कसं सगळेजणं मिळून हे करतात ते तेवढा इम्पॅक्ट नसतो, पण तिथे तुमचं ॲक्च्युअल हे दिसतं, फुल अंडरस्टँडिंग येतं की ब्युटी कशी दाखवू शकतो मी, हे चांगलं कसं दिसू शकतं. एवढ्याच मिनिमल लाईनमध्ये ते फुल फील होणं, तो फॉर्म ते मिनिमल ह्याच्यात कसं ड्रॉ केल्यानंतर चांगलं दिसू शकेल, तशी ती मांडणी होते इमेजची. कारण हे जे बल्ज वगैरे ते मला हळूहळू हळूहळू इमेज हे झाली ती डेव्हलप, कारण पहिले मी स्लेंडर, स्लिक आणि ॲनाटॉमी पकडून एकदम तसं हे करायचो आणि ते पण ते ब्लॅक अँड व्हाईट. आणि मग हळूहळू कलरकडे आलं. आणि पहिली म्हणजे तुमचं ड्रॉइंगकडे जास्त लक्ष असायला हवं, ड्रॉइंगकडे जास्त, कारण ते बेसिक लाईन ही महत्त्वाची आहे. मग कलर तर सेकंडरी रोल आहे, ते ॲप्लिकेशन आहे ते, पण ड्रॉइंग येणं महत्त्वाचं आहे. मला ते अवॉर्ड वगैरे म्हणजे सांगणं <laughs> थोडं हे वाटतं, हे मिळालं ते मिळालं, आणि काय म्हणजे स्वतःबद्दल किती बोलायचं.
तसं नाही, पण आपण मगाशी आमचे
<laughs> म्हणून मी ते जास्त करून आता ह्या सिस्टममध्ये ना गॅलरी म्हणून जो पार्ट आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे, कारण ते लोकच बघतात सगळं. गॅलरी आता जहांगीर जी गॅलरी आहे ना ती म्हणजे तुम्ही तिथे बुक करता आणि तुमची पेंटिंग लावता, विकलं की सगळं तुम्ही घेऊन येता, आणि जे गॅलरीचे दर दिवसाचे चार्जेस जे आहेत ते तुम्ही पे करता आणि बुक करता, बरोबर. आणि जे प्रायव्हेट गॅलरीज आहेत आता, आणि ते मेजर रोल प्ले करतात या आर्ट फुल मार्केटमध्ये किंवा या आर्ट ह्याच्यात, तर ते एखादा आर्टिस्ट घेतात आणि तो मग त्या गॅलरीसाठी काम करतो आणि तो मग त्याचं सगळं मार्केटिंग, त्याचं हे ते ते सगळं केलं जातं and ते 40% commission from that artist. एखादा पीस गेला 1,40,000 त्यांच्या, असं ते झालं होतं. म्हणून मी त्या ह्याच्याकडे जात नाही आहे, कारण इथलं लक्ष.
प्रोडक्शन असणार एवढं एवढं.
हो हो नाही, मी तसं गॅलरीशी वगैरे काम केलेलं आहे, त्याचा अनुभव आहे मला, दोन्ही आहे, दोन्ही आहे. म्हणून त्या पार्टकडे लक्ष देत नाही, म्हणजे मार्केटिंग किंवा हे ते, कारण मग ते लक्ष मला वाटतं की तिकडेच जाणार जास्त. कारण कुठचंही आपण काम करतो ना त्याच्या एक मागे हिडन इंटेन्शन असतं आपलं आणि that drives you, ते धरून आपण काम करतो. तर मी ते कमर्शियल हे तो ॲस्पेक्ट पकडतच नाही, कारण इथे मग सगळा लोचा होतो इथे.
15च्या जागी 8 दिवसात निघणार बाहेर.
आता एचिंग वगैरे मी करतो ना, कॉम्प्रोमाइज करत नाही, म्हणजे त्याला तो वेळ लागणार आहे तो लागणारच आहे, ते शॉर्टकट त्याला काढताच येत नाही, असंच मीडियम आहे ते. शॉर्टकट त्याच्यामध्ये आहे, पण तो तेवढा काळ काम केल्यानंतर ते एवढं मोठं काम आहे ना ते 5 मिनिटात होणार आहे काही वर्षानंतर, म्हणजे आता होणार नाही. आणि ते मी ते इमिटेट पण करू शकत नाही कोणाला. सर वगैरे करतात आता तसं, कारण त्या लेवलवर ते तेवढं करून पोचलेत ना. आणि एक हे आहे की त्या दिवशी मी कोणतरी फिल्म डायरेक्टर त्याची इंस्टाग्रामवरच कोणीतरी पोस्ट टाकलेली आर्टिस्टने, त्याचं नाव मला माहिती नाही, it's well known. तो म्हणतो की आताचं जनरेशन मुलं ना आपण इन्स्पायर होतो, बरोबर, तर ती जास्त मीडियावरून इन्स्पायर होत आहेत. म्हणजे एखादा आर्टवर्क ते मीडियावर बघतात, इंस्टाग्रामवर बघतात आणि इन्स्पायर होतात. तो काय म्हणतो, तो थोडा रिअलिस्टिक फिल्म मेकर आहे वाटतो तो. तो म्हणतो की रिअल लाईफमधून इन्स्पायर होणं कमी झालं आहे आणि असं इन्स्पायर होतात, म्हणजे तिथून त्यांना इन्फ्लुएन्स होत आहेत, इन्स्पायर होत आहेत. नाही, आणि खूप लोक आर्टिस्ट स्वतःचे ह्याच्यावर पण खूप जण महाराष्ट्रातसुद्धा असे आहेत ना आर्टिस्ट, पुण्यात वगैरे, ते गॅलरी थ्रू नाही करत, ते स्वतः सगळं हे करतायत. नाही, मगाशी म्हटलं मी, मगाशी मला वाटतं बोललो मी, सपोज एखाद्याला आवड आहे, आवडतं पेंट करायला, ड्रॉ करायला, हे चांगलं प्रोफेशन होऊ शकतं.
म्हणजे खूप सारे हे आहेत, ॲनिमेशन इंडस्ट्री आहे, हे आहे, ते खूप खूप हे आहे. पण एक प्रोफेशनल आर्टिस्ट म्हणून काम करायचं आहे तर पेशन्स खूप ठेवायला हवेत. चांगलं काम करायचं आहे, पेशन्स ठेवून काम करावं लागणार, एवढंच. नाही असं कसं होणार, ते करत राहायला हवं ना. ते भले चूक झालं किंवा कमी लेवलचं असेल, काही असेल, पण ते करणं महत्त्वाचं आहे ना. थांबून काही होणार नाही आहे. म्हणजे लेवल ही हळूहळू येते ना, मग त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागणार. ते परफेक्शन किंवा ती गोष्ट त्या लेवलसारखी ती गाठायची आहे तर प्रयत्न हे महत्त्वाचे आहेत. मग त्याचे जे स्टडी आलं, लर्निंग आलं, त्या रिलेटेड वाचन आलं, सगळ्या गोष्टी त्या तर करायलाच हव्यात, बरोबर.